नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे मायणी या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, हे मैदान ओपनचं नसून एक दुसरा एक बैल असं मैदान आहे आणि या मैदानामध्ये अनेक नंदी गटपास देखील झालेला आहे. साखरवाडीचा बावरे असेल, बबलू चाचांचा राजा असेल, चेंडू असेल, मायणीकरांचा मस्तान असेल, असे अनेक नंदी गटपास झालेले आहेत. तर मित्रांनो, या मायणी गोल्डन केसरी मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावाने देखील 11मध्ये चिठ्ठी होती आणि या गटामध्ये विठ्ठल नानाचा घरचा साज पळाला मित्रांनो, तो नक्की कोण? तर मित्रांनो, आत्ता विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव किलडोन हे भरपूर प्रमाणात नवीन खरेद्या करत आहेत आणि त्यातल्याच दोन नवीन खरेद्या आज गट क्रमांक 11मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळालेल्या, म्हणजेच की मागील मैदानाचा 1 नंबरचा मानकरी चित्तर आणि मागील मैदानाचा क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा मानकरी चिक्या ही नंदी आज आपल्याला गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मधून गटपास झालेले पाहायला मिळाले. मित्रांनो, गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मध्ये चिक्या आणि चित्तर विठ्ठल नानाचा घरचा साथ गटपास झालेला आहे. मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.